नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुरंबाचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला या चॅनलवर मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे अपडेट्स पाहायला आवडतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण आता खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. रमाला आता अक्षयचं सत्य कळालंय. अक्षयची स्मृती गेलेली नव्हती, तो हे सर्व नाटक करत होता याचा आता रमाला सर्व सत्य कळलंय. म्हणून आता ती देवासमोर खूप रडत असते, कारण तिला आता ह्या गोष्टीचं वाईट वाटत असतं की अक्षयने एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली. अक्षय स्मृती गेली ही एवढी मोठी गोष्ट माझ्याशी खोटं बोलला. मला विश्वासात घेऊन सांगितलं असतं तर मी सुद्धा अक्षयला साथ दिली असती, पण त्याने तर मला न सांगता, मला न जाणवता माझ्याबरोबर तो एक प्रकारचा माझ्या भावनांशी खेळला आहे. इथे खूप राग आला आहे रमाला. एकतर तिचा आज वाढदिवस असतो, पण मात्र तिला आता ही गोष्ट तर कळाल्यामुळे ते एका बाजूने खुशी असते, पण दुसरी बाजू तिची कमजोर झालेली आहे. कारण आता ती म्हणत असते की अक्षय हा चार चौघांमध्ये माझा अपमान करतो, माझ्या विरोधात बोलतो, पण मग याची स्मृती तर परत गेली, स्मृती ही गेलेलीच नाही आहे, तर परत येण्याची वाट मी का पाहायची? मी आत्ताच जाऊन याला जाब विचारला तर काय होईल? म्हणून आता ती सारखं सारखं अक्षय एकटा आहे का हे पाहत असते. मात्र तिला अक्षय काही एकटा मिळतच नाही. एकतर त्याच्याबरोबर रेवा असते, तर आज अक्षय घरीच नाही आहे, कारण अक्षय हा गेलाय अभिकडे. अभिला समजवण्यासाठी अक्षय हा आनंदला घेऊन गेलाय अभिच्या घरी. तिकडे आता त्यांचं बोलणं चालू असतं. अक्षय हा म्हणत असतो की अभि, अरे का असं केलंस तू, का घर सोडून आलास? आम्हाला किती आठवण येते माहिती तुमची, असं नको करू अभि, चल ना आमच्यासोबत. पण अभि मात्र इकडे म्हणत असतो की आता मुकादमांच्या फॅमिलीमधले आम्ही सदस्य नाही आहोत, आम्ही आता नाही येऊ शकत तिकडे पुन्हा. तेव्हा आता अक्षयला खूप वाईट वाटत असतं. अक्षय म्हणतो की प्लीज अभि, असं नको करू, आम्हाला नाही करमणार, आम्हाला अर्थाची सवय झालेली आहे. तरी अभि मात्र त्याच्या अटीवर ठाम असतो की मी आता घर सोडले, मला पुन्हा त्या घरामध्ये यायचं नाही आहे. असे त्या घरामधल्या आठवणींमुळे माझं लक्ष कशातच लागत नाही आणि असे रेवा तर तुझी होणार आहे ना अक्षय, कारण एका महिन्याच्या आत रेवा तुझ्याबरोबर लग्न करणार आहे, तेव्हा मी तिथे का राहू? मला समोर असताना हे सहन नाही होणार अक्षय. अक्षय रडायलाच लागतो. आणि आता हे अक्षयचं नाटक असतं, तरी अक्षयला खूप वाईट वाटत असतं अर्थामुळे. तर प्रेक्षकांनो, इकडे रमा आणि सीमा अक्षयबद्दलच बोलत असतात, कारण रमाला आता अक्षय काही एकटा मिळत नाही, म्हणून आता ती सीमाला ते सांगत असते की आई मला सर्व कळाले, अक्षयचे हे नाटक होतं, अक्षयची स्मृती गेलेली नाही आहे. तेव्हा सीमा म्हणते अगं असं कसं होऊ शकतं, असं काहीच नाही आहे रमा, अक्षयला खरंच आठवत नाही, अक्षय तुझ्यासारख्या मुलीला का त्रास देईल, त्याने तुला तरी विश्वासात घेतलं असतं ना, तू असा विचार नको करू रमा, ऐक माझं. तेव्हा आता रमा मात्र खूप टेन्शनमध्ये ते, तिला काय करावं हेच कळत नसतं. पण तरी ती गप्पच बसलेली असते. पण आता पुढे ती असं सांगणारच आहे, अक्षयला जाब विचारणारच आहे की तुम्ही माझ्याशी इतकं मोठं सत्य कसं काय लपवू शकता? अहो, मी तुमची बायको आहे आणि तुम्ही मला लांब ठेवलं का त्या रेवामुळे का? तेव्हा तिचा खूप संताप झालेला असतो प्रेक्षकांनो. अभिलाही घरी जायचं नाही आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आला आहे प्रेक्षकांनो. एकतर तो सन्या एक मध्ये मध्ये येत असतो. रमाला तो बिलकुलही आवडत नाही, पण त्याचा आता निर्णय ठाम झाला आहे की त्याला आता रमाबरोबरच लग्न करायचं आहे. तो आता फक्त वाट पाहतोय की मला कधी परमिशन देते ते, कारण इकडे शशिकांत आणि आई आजी दोघंही तयार आहेत. त्यांनाही आता असं वाटत असतं की रमाने सन्याबरोबर लग्न करावं. सीमासुद्धा रमाला म्हणत असते की रमा, मला नाही वाटत अक्षयची स्मृती पुन्हा येईल, कारण आता खूप वर्ष होत आले तरी अक्षयला काही आठवत नाही आहे. तेव्हा आता तू सुद्धा तुझ्या आयुष्याचा विचार करायला हवा आहे. तू अक्षयची वाट पाहू नकोस रमा, कारण अक्षयला रेवाबरोबर लग्न करायचे, तेव्हा तू सुद्धा सन्याबरोबर लग्न करायला तयार हो, असं म्हणून त्यांनी एक प्रकारचा रमाला खूपच खचण्यासारखी परिस्थिती निर्माण केलेली असते. कारण रमाला सन्या आवडत नाही. त्यातल्या त्यात आता मुकादमांमधून तिची हकालपट्टी होणार आहे म्हटल्यावर तिला वाईट वाटणारच. तर रेवा आता म्हणत असते की रमा, अगं कर ना त्या सन्याबरोबर लग्न, काय वाईट आहे का तो मुलगा? असे तुझं लग्न होऊन तू मुकादमांच्याच परिवारामध्ये राहणार आहेस ना, मग कसलं टेन्शन घेते असं रेवा ही रमाला म्हणत असते. पण रमा म्हणते की माझं मी बघेल, तू मला सजेस्ट करूच नको एखादी गोष्ट. आणि आता तिला राग आलेला असतो रमाला, ती बिलकुल ऐकून घेत नाही कोणाचंच.
तर प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मुरंबा. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. रमा आता रमाचा वाढदिवस असतो तर अक्षयने आता एका म्हाताऱ्याचा वेश केलेला असतो, कारण आता त्याला रमाला सरप्राईज द्यायचा असतं आणि म्हणून तो रमाच्या समोर येऊन बसतो आणि रमाबरोबर हात मिळवून तिला गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तर प्रेक्षकांनो, रमाला आता जाणवलं आहे की तो अक्षयच आहे, पण रमा मनात विचार करत असते की हा जर माझ्याशी इतकं खोटं बोलू शकतो तर मलाही आता काहीतरी प्लॅन करावाच लागेल. मीही आता अक्षयबरोबर असा प्लॅन करते ना की त्यालाही आता त्याच्या ह्या गोष्टीचा पश्चाताप व्हायला पाहिजे. म्हणून आता प्रेक्षकांनो, रमाने इकडे अक्षयला जाब विचारायचं सोडून स्वतःचंच तोंड बंद करून घेतलेलं आहे आणि तिला आता पाहायचं आहे की मीही बघते अक्षयची स्मृती अजून किती दिवस ही गेलेलीच राहणार आहे आणि मी सुद्धा आता अशी वागते ना की मी सुद्धा अक्षयला आता ठिकाणावर आणते असं म्हणून आता तिने सुद्धा एक प्लॅन केलेला आहे. प्रेक्षकांनो, तिचा बड्डेचं सेलिब्रेशन अक्षयने मात्र खूप जोरदार करताना दिसते. तिचं छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे बड्डेचं, पण आता अक्षयला कसा धडा शिकवायचा याचा रमा विचार करत आहे. तर पुढे काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे आपल्याला त्याची रिव्ह्यूज सर्वात आधी ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. पाहत रहा मुरंबा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवाज मराठी पाहायला विसरू नका मुरंबा. धन्यवाद.